हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya व्लॉग्समध्ये. व्लॉग्स का व्लॉग म्हणतात काय सांगा बरं, व्लॉग व्लॉग. तर बघू शकता, व्लॉग असं म्हणायचं. तर बघा, आता मस्त सगळ्यांना नाश्ते दिले आणि स्वतःला करून खायचा एवढा कंटाळा आला, एवढा कंटाळा आला तर बसले. आणि आज बनवला हेल्दी आणि साधा नाश्ता, हेल्दी शरीरासाठी खूप फायदेमंद असा नाश्ता बनवला आहे. तर मला एवढं प्रवचन द्यायला नाही येत बरं का, बनवले. आणि अशा बाटल्या कुणाच्या कुणाच्या घरी आहेत बघा. थम्सअप वगैरे पिलं ना असं भरून ठेवायचं. गरमीमध्ये पाणी जास्त लागतं. आम्ही फ्रीजचं पाणी नाही पित, मटातलंच पाणी पिते. पण ह्यातलं पाणी माठात वतता येतं नाही का, प्यायचं पाणी. आता जरा गरमीचं पाणी जास्त आमच्याकडे येतं, पण कधी कधी नाही आलं भरून ठेवायला लागतं, हंडे जास्त पाणी लागतं. तर चला, लय कंटाळा आलं यार, रोज करायचं खायचं करायचं खायचं. आणि माहेरी पण नाही जावं वाटत मला, काय माहिती का. तर चला बघूया आपण काय नाश्ता बनवला आहे असा मस्त मस्त टेस्टी हेल्दी. आज बनवले आहे चिल्ला. चिल्ला म्हणजे कशाचा चिल्ला, ही आहे चटणी खोबऱ्याची. हे बघा, अशी मस्त सगळ्यांचं खाऊन झाले, मीच राहिले. मला खूप कंटाळा आला बनवून खायचा. आणि ही आहेत मुगाचे ढोसे. ढोसे म्हणू शकतो, काही म्हणू शकतो. हे बघा, रात्रभर मी मुग भिजत घातले, सकाळी मिरची, थोडंसं मीठ आणि जिरे टाकून वाटलेलं आहे. तर चला आता बनवूया असा मस्त मस्त आपला चिला. हे बघा, मी माठातलं पाणी पिते. माझ्या फ्रीजमध्ये तुम्हाला एक पण बॉटल नाही दिसणार, तोपर्यंत गरम होते, तुम्हाला दाखवते. हे बघा, माझ्या फ्रीजमध्ये तुम्हाला एक पण पाण्याची बॉटल नाही दिसणार. आम्ही पितच नाही तर कशाला ठेवायचं नाही का. तर चला बनवूया आपण मस्त मस्त असं छोटेसे मस्त असे ढोसे. तर बघा, हे छोटे छोटे छान वाटतात, ते मोठे मोठे जरा हे नाही वाटत, छान नाही लागत. असे मस्त हे परतून घ्यायचं, असं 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 असं. हे बघा, तर चला हे असं मस्त बघा. आणि असं थोडंसं साईडनी तेल सोडायचं. तुम्ही काय म्हणता ह्याला सांगा बरं, चिला म्हणता का मुगाचा? रात्री नाही का हिरवे मुग असतात, ते रात्रभर भिजत घातले, सकाळी दोन ह्याचे फिरून घेतले मिक्सरला. आणि असं मस्त मस्त पौष्टिक आणि हेल्दी आपले ढोसे. चला बघूया, तर थोडंसं हे शिजायचे म्हणजे बनायचे. तर बघू शकता पलटी मारल्यावर किती मस्त झालाय, किती छान आणि मस्त खमखम खमंग असे भाजायचे मस्त. आणि आपल्या इकडं खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा कशाची चटणी असेल ना त्याच्यासोबत पण खूप छान लागतं हे. तर मी असं नाही का चटणीच बनवते, म्हणजे फर्स्ट टाईम बनवलेत. अहो म्हटले बनव, तर पहिला पहिलाच काय म्हणतात सक्सेस झालं माझं पहिल्या वेळेसच. आणि आहोंना पण खूप आवडलं बरं का. असं मस्त खालून पण थोडंसं शेकायचं, त्याला काय जाते नाही का. एक साईड शेकलं तरी चालतं, पण आपण उगं थोडंसं नाही का शेकायचं खालून पण. बघा थोडंसं शेकायचं. बघा असा मस्त मस्त आपला हे असे तयार झालेले आहेत. तर चला आपण परत दुसरे दुसरे बनवून घेऊया, 4-5 कोण खाऊ, मी 3 खाणार आहे बरं का. छोटे छोटे आहे तर काय एवढं नाही का वाटत नाही, खायचं चांगलं असतं हे हेल्दी. तर असं मस्त करून घ्यायचं. चलो परत असं थोडंसं वन मोर टाईम असं सोडायचं तेल साईडला, आणि थोडंसं ज्या साईडला जाड झाले ना तिथं थोडंसं असं पळीनी असं मस्त. चला मी असे मस्त पटापटा बनवून हे बघ विसरलेच, हे वालं राहिले. आता उठले बघा झोपेतून. आवाज बारीक कर, आवाज बारीक कर, असं मारा ना धरून. हे बघा आता उठले आणि खायला बसले, तिला दिले. आता चला माझ्यासाठी आता परत बनवावं लागेल. कसं झाले पिल्लू सांग, टेस्ट करून. नाही खात बरं, कसं खाईन काय माहीत आता. कसं झालंय तोंडाने सांग. फायनली बघा माझं प्लेट तयार झालं. आणि मी बोललेला ना आम्हाला 3 खाणार, तर मी इकडे 2 बनवल्या आणि इकडं बिगवाला बनवला. बघा कसा मोठाच्या मोठा झालाय. तर बघा आता मोठा पण बनवू शकते. मी ट्राय केला, म्हटलं मोठा जमल की नाही, जमला. बघा कसा मस्त झालाय मोठा, कसा वाटतो बघा. तर आपण कुठल्या गोष्टीत मागं नाही राहायचं बरं का. <laughs> I am very very smart सुगरण लेडी. तर चला झालंय आपलं आता मस्त मस्त खाऊया, बघूया टेस्ट कसं आहे. पाणी पण घेऊया. उठू ना वाटत एकदा खायला बसलं ना. आवाज कमी करा, जावा टीव्हीचा पिलो. हे बघा लईच मोठा झालाय रे पिल्लू. तुला पाहिजे चटणी? कशी सगळी खायची बाबा.
बस झालेलं मला. मला एक बनवायचं.
नाही, नंतर बनव, चल नंतर बनव, जा बनव पण.
हा ना, हा एक बनवू दे.
चला हे घ्या, तुम्ही पण या खायला. असा मस्त मस्त खायला बघूया टेस्ट कसा आहे. Not bad, मस्त आहे, एकच नंबर.
खूप भारी लागतं, एकदम भारी. ते तांदूळच्या डोश्यापेक्षा तुम्हाला हे छान वाटायला लागले आहे ना रे बा. आता मी असेच डोसे बनवत जाईल. तर चला, आजसाठी एवढंच. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. असा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले हे मुगाचे डोसे पण कसे वाटले ते पण सांगा. चला, बाय.